Newsmarathi24 चॅनेलच्या सातव्या वर्धापन दिनास शुभेच्छा. शुभेच्छुक राजर्षी शाहू गव्हर्नमेंट सर्व्हंट बँक. 107व्या वर्षात पदार्पण करणारी पगारदार नोकरांची एकमेव बँक. 217 कोटीच्या ठेवी, 151 कोटी कर्ज वितरण व 368 कोटीच्या वरती व्यवसाय असणारी शासकीय कर्मचाऱ्यांची एकमेव बँक. 0 NPA, कर्जमर्यादा 21 लाख. राजर्षी शाहू कृतज्ञता ठेवी योजनेस 8% व्याजदर. अध्यक्ष अतुल जाधव, उपाध्यक्ष अजित पाटील, गटनेता रवींद्र पंदारे, मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश शिंदे, शशिकांत तिवले, मधुकर पाटील, रोहित बांदिवडेकर व सर्व संचालक. आपली bank Rajarshi Shahu government servant bank, Kolhapur.